DBC लाईव्हमध्ये आपले आम्ही स्वागत करतो. आजच्या बातम्या. ब्रिटनच्या पंतप्रधान पदासाठी किएर स्टार्मर यांची निवड झालेली आहे. इस्रायलमध्ये सर्वोच्च न्यायालयाने तरुणांना सैन्यात भरती झाले पाहिजे असा निर्णय दिल्यानंतर कट्टरपंथी यहुदींनी असंतोष व्यक्त करत विरोध दर्शविलेला आहे. राष्ट्रपती पदासाठी बोलताना जो बायडन यांनी म्हटले आहे की आपल्याला राष्ट्रपती पदासाठी केवळ देवच रोखू शकतो. ब्रिटनमध्ये झालेल्या निवडणुकीत भारतीय वंशाचे पंतप्रधान ऋषक यांनी आपला पराभव मान्य करत यातून काहीतरी शिकण्याजोगे आहे असे म्हटले. ते निवडणुकीच्या अगोदर ब्रिटनच्या पंतप्रधानपदी होते. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रशिया दौरा, मॉस्कोला जाणार. या दौऱ्यात भारत कोणत्या विषयावर चर्चा करेल याचे औत्सुक्य आहे. आणि राज्यातील बातम्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जातीवादी आहेत असा घणाघात हाके यांनी केला आहे. शरदराव पवार आणि अजित पवार हे दोघेजण आज पायी वारीमध्ये सहभागी झाले. दोघेही वेगवेगळ्या ठिकाणाहून सहभागी झाले. काल सुप्रियाताई सुळे आणि सुनेत्रा पवार यांनी सहभाग घेतला होता. मराठा आरक्षणावर बोलताना मनोज जरांगे यांनी येत्या 13 तारखेला राज्यात 288 उमेदवार लढवायचे का हे ठरवले जाईल असे म्हटलेले आहे. तडजोड केली तरच युती टिकत असते असे उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. ते म्हणाले की जर एकमेकांनी एक पाऊल मागे घेऊन समजून घेतले तरच युती टिकत असते. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतील खेळाडूंना राज्य सरकारने बक्षिसाची खैरात केली आहे. मात्र दुसरीकडे कुस्तीपटू खेळाडू 10 महिने झाले मानधनापासून वंचित आहे अशी आता टीका होत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या महायुती तसेच महाविकास आघाडीच्या बैठकावर बैठका घेतल्या जात आहेत. आणि आता जिल्ह्या जिल्ह्यातील स्थानिक बातम्या. अखेर बँक ऑफ इंडिया चंदगड शाखेला मॅनेजर मिळाले. सुमारे 2 महिने करावी लागली प्रतीक्षा. बंद पडलेले ATM सुरू झाले. DBC लाईव्हमधील बातमीचा परिणाम. दोडामार्ग आणि चंदगड तालुक्याच्या सीमेवरील हत्तींचा मुक्काम कायम. सध्या हत्ती मोर्ले परिसरात वास्तव्य करत असल्याचे भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. चोरला घाटातील कार अपघातामध्ये बेळगाव येथील 26 वर्षीय तरुणाचा झाला दुर्दैवी मृत्यू. कारवरील नियंत्रण सुटल्याने कार झाडाला जाऊन आदळली आणि त्यात त्याचा मृत्यू. बेळगाव येथे उन्नती ट्रस्टच्या वतीने महिलांनी पश्चिम बंगाल येथे होत असलेल्या महिलांवरील अत्याचाराबाबत केली निदर्शने, देण्यात आले निवेदन. दोडामार्ग तालुका आणि कर्नाटक हद्दीच्या लगतील मांगेली फणसवाडी धबधब्याला शनिवारी आणि रविवारी बरोबर इतर दिवशी पर्यटकांची होत आहे मोठ्या प्रमाणात गर्दी.
सिंधुदुर्गातील दोडामार्ग आणि तिलारी परिसरातील तेरवण, मेढे, उन्नई धरणात पाणीसाठ्यात वाढ झालेली आहे. सध्या इथे पाऊस. जमिनीच्या वादातून भाऊबंदकी, जिल्हा पोलिसात कोलिक येथील महिलेने केली तक्रार दाखल. चंदगड पोलिसांनी केली NC दाखल, पण अद्याप कारवाई होत नसल्याने महिलेची कैफियत आहे. चंदगड येथील ST स्टॉपची परवड, प्रवाशांना ऐन पावसाळ्यात रहदारी तिप्पट करावी लागत आहे. पहिला जेथे स्टॉप होता तेथेच पुन्हा बांधण्यात यावा, प्रवाशांनी केली मागणी. ऐन पावसाळ्यात प्रवाशांचे होत आहेत मोठ्या प्रमाणात हाल. चंदगड तालुक्यातील जांभरे मध्यम प्रकल्प झाला ओव्हरफुल्ल. तालुक्यातील दोन्ही नद्यांच्या पात्रातील पाणीसाठ्यात वाढ झाली. अशा होत्या आजच्या.